नमस्कार, Cooking Time Marathi सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठापासून chocolate cake बनवणार आहोत. विशेष म्हणजे हा cake आपण पाण्यापासून तयार करणार आहोत. तर या केकमध्ये आपण कुठेही दुधाचा दह्याचा वापर केलेला नाही, तरी देखील केकला पहा अतिशय छान अशी जाळी पडली आहे. तर गव्हाच्या पिठाचा chocolate cake बनवण्यासाठी इथं 200 ग्राम इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर हा 1 कप 200 ग्रामचा आहे. पीठ भरताना हलकं भरून घेतलं आहे, घट्ट दाबून वगैरे भरायचं नाही. याऐवजी तुम्ही एक छोटी मध्यम आकाराची वाटी सेट करू शकता. पोहे खायचा मध्यम आकाराचा 2 चमचे इतकी मी कोको पावडर घेतली आहे. कोको पावडर खूप जास्त घालायची नाही. तर इथे मी टीस्पून दाखवले आहेत, तर याऐवजी मध्यम छोट्या आकाराचा चमचा सेट करू शकता. तर 1 टीस्पून व अर्धा टीस्पून इतकं आपल्याला प्रमाण वापरायचं आहे. तर इथं 1 टीस्पून बेकिंग पावडर घातली आहे. यानंतर अर्धा टीस्पून आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. तर हा आपण भज्यांसाठी जो सोडा वापरतो तो आहे. तर बेकिंग पावडरच्या अर्धा आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, बेकिंग पावडर किंवा खाण्याचा सोडा खूप दिवसांचा घ्यायचा नाही. तर आता हे कोरडे पदार्थ सगळ्यात अगोदर आपण छान असे चाळून घेणार आहोत. तर हे चाळून घ्यायचं कारण म्हणजे ज्यावेळी आपण केकचं बॅटर मिक्स करतो त्यावेळी त्यामध्ये गुठळ्या होत नाही व यामध्ये छान असे हे पदार्थ मिक्स होतात. इकडे कढईमध्ये मी एक स्टँड ठेवला आहे. तर ही कढई आपल्याला प्रीहीट व्हायला ठेवायची आहे. ज्या टीनमध्ये आपण cake बेक करणार आहोत त्या टीनला आपल्याला बटर पेपर लावून घ्यायचा आहे व त्यावरती अशा पद्धतीने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. यामुळे होतं काय, आपला cake खाली चिकटत नाही. तर आता इथं एका कटोऱ्यामध्ये मी अर्धा कप इतकं पाणी घेतलं आहे. तर हे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी आहे. तर आपल्याला कोमट वगैरे पाणी वापरायचं नाही. तर अर्धा कप इतकं पाणी घेतलं व इथं 1/4 कप म्हणजे 1 कपातला चतकूर हिस्सा इतकं आपल्याला रोजच्या भाजीसाठी जे तेल वापरतो ते घ्यायचं आहे. अर्धा कप तेल घ्यायचं नाही किंवा खूप जास्त तेल वापरायचं नाही. तर आता त्याच कपने अर्धा कप इतकी साखर घेतली आहे. तर मी पिठी साखर घेतली आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे आपल्याला चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामधली साखर विरघळली की नंतर यामध्ये आपल्याला व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. व्हॅनिला इसेन्स ऑप्शनल आहे. जर का तुमच्याकडे इसेन्स नसेल तर याऐवजी तुम्ही विलायची पावडर घातली तरीही चालेल. आता हे आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण जे कोरडे पदार्थ चाळले होते ते यामध्ये घालायचे आहेत.
हे पदार्थ यामध्ये घातले की आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करत असताना जशी गरज लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर सर्वात शेवटी मी तुम्हाला सांगेन की मला किती पाणी लागलं. प्रत्येकाच्या गव्हाच्या पिठावरती अवलंबून असतं किती पाणी लागणार ते. पण हे बॅटर आपल्याला खूप घट्ट किंवा खूप सैलसर ठेवायचं नाही, अगदी मध्यम स्वरूपाचं घट्ट असं हे आपल्याला बॅटर ठेवायचं आहे. तर मला एकूण या बॅटरसाठी 1.5 कपला थोडंसं कमी इतकं पाणी लागलं. तर आता इथे पहा, थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर आपल्याला छान मऊसूद सिल्की असं तयार करायचं आहे. तर या बॅटरमध्ये कुठेही घुटळ्या राहता कामा नये. जर का घुटळ्या राहिल्या तर cake व्यवस्थित आपला फुलला जाणार नाही. तर आता इथे पहा, मी गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालत आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, लागेल तसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे व हे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. तर जर का तुम्हाला यामध्ये मिल्क पावडर वापरायची असेल तर तुम्ही 1 ते 2 चमचे इतकी मिल्क पावडर वापरू शकता. तर आता हे बॅटर आपलं तयार झालं. आता यामध्ये 1 चमचा आपल्याला व्हिनेगर घालायचा आहे. तर एक मध्यम मोठ्या आकाराचा चमचा आहे. तर यामध्ये आपण दही घातलेलं नाही, तर त्याऐवजी इथं मी व्हिनेगर वापरलं आहे. जर का तुम्हाला व्हिनेगर वापरायचं नसेल तर याऐवजी दही वापरलं तरीही चालेल. आता व्हिनेगर घातल्यानंतर हे बॅटर थोडंसं मिक्स केलं व एक हे आपल्याला केकच्या टीनमध्ये काढून घ्यायचं आहे. काढून घेतल्यानंतर हे आपल्याला थोडंसं टॅप करायचं आहे. चला, इकडे आपली कढई देखील छान अशी प्रीहीट झाली आहे. तर आता ही झाकण ठेवून मी 10 मिनिटे अगोदर प्रीहीट करून घेतली. यामध्ये आपल्याला cake टीन ठेवून घ्यायचं आहे व झाकण ठेवून आपल्याला लो टू मीडियम फ्लेम असते त्यामधल्या फ्लेमवरती हा cake आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेम देखील ठेवायची नाही किंवा लो देखील ठेवायची नाही किंवा हाय देखील ठेवायची नाही. तर इकडे पहा, जवळपास हा cake मला बेक करण्यासाठी 40 ते 45 मिनिटं इतकी लागली. तर आता इथे पहा, सुरीला अजिबात बॅटर चिकटलं नाही, म्हणजे आपला cake छान असा बेक झाला आहे. हा cake मी पूर्णपणे थंड करून घेतला व नंतरच आपल्याला केकच्या भांड्यामधून काढून घ्यायचा आहे. गरम गरम असतानाच हा cake आपल्याला काढून घ्यायचा नाही, तर तो बुडाला चिटकू शकतो. तर केकला जाळी पहा काय सुंदर अशी पडली आहे. कोणी म्हणणार देखील नाही हा cake पाण्यापासून तयार केला आहे. लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण cake बेक करायला ठेवतो त्यावेळी गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच्या मध्ये जी आच असते त्यावरतीच बेक करून घ्यायचा आहे. तर cake पहा अतिशय स्पॉन्जी, अतिशय मऊसूद असा तयार झाला आहे. खाताना कळत देखील नाही हा गव्हाच्या पिठापासून cake तयार केला आहे. तर तुम्हाला इथे कट करतानाच कळत असेल. तर आज आपण अगदी घरगुती साहित्यांमध्ये गव्हाच्या पिठाचा chocolate cake तयार केला.
तर यामध्ये आपण दही दूध कुठेही वापरलेलं नाही, तर केकला जाळी छान पडली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर शेअर देखील करा व खूप सोपी रेसिपी आहे, एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. जर का तुम्हाला बेकिंग सोडा बेकिंग पावडर वापरायची नसेल तर याऐवजी तुम्ही यामध्ये इनो वापरू शकता. इनो वापरल्यामुळे देखील cake खूप छान फुलतो. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.